जीवनात आल्याच्या नंतर काय करायचंय तर ते भगवान परमात्म्याचं सार असणारं नाव मुखानं घ्यायचंय आणि असार असणारा संसार करायचा आहे. पण संसार करता करता त्या भगवान परमात्म्याचं नाव मुखानं घ्यायचंय. दादांनो बघा, या कलियुगामध्ये असं काही घडतंय मायबापांनो, खरं तर सांगण्यासारखी गोष्ट आहे. आम्हाला प्रत्येक ठिकाणी जावं लागतं, महाराष्ट्रभर फिरावं लागतं, तर सांगावं लागतं, आईबाप सांगावं लागतात. अहो आपलेच आईबाप आपल्याला सांगावं लागतात. बघा ना, अहो प्रत्येक गावागावामध्ये वृद्धाश्रम उभी राहत आहेत. का उभी राहत आहेत सांगा ना. एक बाई उभी राहिली मायबापांनो, समाजामध्ये उभी राहिली आणि काय म्हणाली, ताई ताई जर मुलांपेक्षा जर मुलींकडे जर आईबाप असते ना सांभाळायला तर हे वृद्धाश्रम उभे राहिले नसते. ताई मुलींकडे जर आईबाप सांभाळायला असते ना तर वृद्धाश्रम उभे राहिले नसते. पण नीट ऐका बरं का महिला मंडळ, पुढं काय म्हणते, जर मुलींकडे आईबाप सांभाळायला असते तर वृद्धाश्रम उभे राहिले नसते. मग ज्या घरात तुम्ही लग्न करून जातात त्याच सासू सासऱ्यांना जर आपले आई वडील मानले तरी सुद्धा हे वृद्धाश्रम उभे राहणार नाही माय बाप्पांनो, तरी सुद्धा हे वृद्धाश्रम उभे राहिले जाणार नाही. म्हणून आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करा, आई वडील त्यांना माना, तरी सुद्धा हे वृद्धाश्रम उभे राहिले जाणार नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
आमची आई सर्वांना कळते हो, पण बाप मात्र कळत नाही. अहो आमची आई आहे ना घरात काही कामं करते ना तर आमची आई आमच्यासाठी हे बनवते, आमची आई आमच्यासाठी ते करते. पण आमचे बाबा, अहो आमचे बाबा उन्हामध्ये राब राब राबता, ते का कळत नाही हो तुम्हा आम्हाला सांगा ना, ते का कळत नाही? अहो आमचे बाबा आहे ना मुलीला शिक्षण घ्यायचंय, मुलाला शिक्षण घ्यायचंय, बाबा मला 5000 लागतील, पण माझा बाप विचार करत नाही माई बापांनो, माझा बाप विचार करत नाही. माझ्या मुलाला 5000 रुपये द्यायचे, माझ्या मुलीला डिग्री घ्यायची, माझ्या मुलीला इंजिनिअरिंग व्हायचंय, माझ्या मुलीला कुठंतरी कामाला लागायचंय, म्हणून माझा बाप राब राब रात्रंदिवस राबतो. त्या बापाला का जाणू नाही हो आम्ही, त्या बापाला का जाणू नाही सांगा ना माई बापांनो. बाप स्वाभिमानी माझा बाणा, बाप कणखर कणा, बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
की ज्या वेळेला मुलीचं लग्न जमावं मायबापांनो, ज्या वेळेला मुलीचं लग्न जमावं, आमची आई रडून मोकळी होते हो मायबापांनो, आमची आई रडून मोकळी होते, पण आमच्या बापाला रडताही येत नाही हो, आमच्या बापाला रडताही येत नाही. बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो हा बाप लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो हा बाप लेक जाताना सासरी. की ज्या वेळेला त्या बापाच्या मुलीचं लग्न जमावं, पाहुणे बघायला येत आहेत, आमचा बाप रडत नाहीये. मुलीच्या अंगाला हळद लागते, आमचा बाप रडत नाहीये. मुलीच्या अंगावरती अक्षता पडताय, आमचा बाप रडत नाही. आमचा बाप लग्नामध्ये सगळीकडे लक्ष देतोय, कोणी जेवलं का, कोणी बिना जेवल्याचं गेलं नाही ना, आमचा बाप हे बघतोय मायबापांनो. पण ज्या वेळेस सगळ्यांना निरोप देता वेळेस, ज्यावेळेस मुलीला निरोप देतोत ना बाप, त्यावेळेस आमचा बाप एका कोपऱ्यामध्ये जाऊन ढासा ढासा रडतोय हो मायबापांनो. त्यावेळेस आमचा बाप कोपऱ्यामध्ये जाऊन ढासा ढासा रडतोय. मुलीनं आईजवळ यावं आणि आईला विचारावं, अगं आई माझे बाबा कुठं आहे गं आई, अगं आई माझे बाबा कुठं आहे सांग ना गं आई. त्यावेळेस आमच्या त्या मुलीनं आईच्या गळ्यामध्ये ढासा ढासा रडावं आणि आईने सांगावं, तो बघ तुझा बाप. आणि त्या मुलीनं जावं आणि बापाच्या गळ्यामध्ये पडावं आणि ढाई मोकळून रडावं, ढाई मोकळून रडावं. कारण का तर जी माझी मुलगी मी घरी येईपर्यंत जेवण करत नव्हती, मी घरी येईपर्यंत जेवण करत नव्हती, माझी वाट बघत होती, मला गोळ्या औषधं देणारी मुलगी आज मला सोडून सासरला चालली. बाबा जेवलात का हो, बाबा गोळ्या औषधं घेतलेत का हो, बाबा तुम्ही दमलात का हो, तुमचे हातपाय दाबू का हो. अशी घरी आल्याच्या नंतर ती लेक विचारणारी आज कुठं चालली, तर सासरला चालली, सासरला चालली. ह्या काळजीनं बाप रडतोय. माझ्या मुलीचं कसं होईल या काळजीनं माझा बाप रडतोय. तो फक्त बाप असतो माय बापांनो. अहो मुलींवर प्रेम करणारा तो बाप आणि आईवर प्रेम करणारा तो मुलगा. काय अहो बापाला समजून घेतलं पाहिजे हो. आपला बाप बघा ना, काही जर करायचं असलं ना, आता मी माझ्याच उदाहरण देते मायबापांनो. मी आळंदीत असते, मी अजून शिकते, मी काही मोठी कीर्तनकार नाहीये, मी आळंदीत शिकते. पण सांगितलं ना, माझ्या बाबांना सांगितलं ना मला असा असा प्रॉब्लेम आहे, तर एका दिवसात एका रात्री काहीही करा, रक्ताचं पाणी करता माझे वडील तिथं हजर असतात मायबापांनो. मला एवढे एवढे पैसे लागतायत, मला पाठवतात लगेच. तो बाप असतो मायबापांनो, तो बाप असतो.
अहो माझा बाप आहे ना, मुलीला नवे कपडे घेईल, मुलाला नवे कपडे घेईल, पत्नीला नवी साडी घेईल, पण स्वतः मात्र अंगावर फाटकेच कपडे घालील माय बापांनो, पण स्वतः मात्र अंगावर फाटकेच कपडे घालील. कमी खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, कमी खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बाबांच्या धोत्राला साधं गाळ जुडलेल, माझ्या बाबांच्या धोत्राला साधं गाळ जुडलेल. आली गावातली जत्रा बाप तालुक्यात जायाचा, उधार पाधार कापड पोरांना नायचा, बाप मनात झुरायचा लग्न लेकीचे करीना, बाप मनात झुरायचा लग्न लेकीचे करीना, हुंड्या भांड्यांसाठी शेत म्या मळ्याला एकीन, हुंड्या भांड्यांसाठी शेत म्या मळ्याला एकीन. जो हुंड्या भांड्यांसाठी जो शेत विकणारा, घर विकणारा जो असतो ना, तो माझा बाप आहे माय बापांनो. अहो आई सुद्धा आई हे घराचं मांगल्य आहे, पण बाबा हे घराचं अस्तित्व आहे माय बापांनो. अहो आई सर्वांना कळते हो, पण माझा भगवान श्रीकृष्ण वाचला पाहिजे म्हणून भगवान कृष्णाला जन्माला घालणारी देवकी तुम्हाला आम्हाला सहज कळाली हो, तुम्हाला आम्हाला सहज कळाली, पण माझा भगवान श्रीकृष्ण वाचला पाहिजे म्हणून यमुनेच्या तीरावरून नाकातोंडातून पाणी जात असताना तो वासुदेव का नाही कळाला हो तुम्हाला, तो वासुदेव का नाही कळाला सांगा ना. अहो विचार करण्याची गोष्ट आहे. खिशाला असलेला 10 रुपयाचा पेन जर आपण कोणाला लिहिण्याकरता दिला ना, तर त्याला म्हणतो, दादा तुझं लिहून झालं का, मला माझा पेन परत दे, दादा तुझं लिहून झालं का, मला माझा पेन परत दे. पण जो बाप 18-19 वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या लेकीला कायमचं परक्याच्या हातात देऊन टाकतो, त्यावेळेस माझ्या बापाच्या हृदयाला काय वेदना होत असतील हो. अहो माझा बापा वरून दिसायला नारळासारखा टणक आहे म्हणून काय झालं हो, पण नारळ जरी फोडलं ना तर आतमध्ये अमृताचा झरा वाहतोय. तसंच माझ्या बापाच्या हृदयात ना आतमधून अमृताचा झरा वाहतोय माझ्या बापांनो, तसंच अमृताचा झरा वाहतोय. कधी कळेलो ही माय आम्हाला, कधी कळेलो हे माय आम्हाला, सांगा ना. आई, आई शब्द किती सोपा आहे ना. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, जिच्यामध्ये भगवंतानं ईश्वराचं मिलन करून दिलंय ना दादा, तिलाच तर आई म्हणतात. काय असते हो ही आई, काय असते? गर्भाशयात असताना जिने 9 महिने पोटात वागवलं, अहो गर्भाशयात असताना जिने 9 महिने पोटात वागवलं, अवघडल्याही काळात तिने रात्रंमात्र स्वतःला जागवलं, रात्रंदिवस स्वतःला जागवलं. अहो भूक लागली आहे ना मला, किती पटकन कशी ओळखते. अहो भूक लागली आहे ना मला, किती पटकन कशी ओळखते. अगदी हात पाय धुवून येईपर्यंत सुंदर जेवणाचं ताट ती माऊली सजवते, सुंदर जेवणाचं ताट ती माऊली सजवते. अहो कधी उशीर झाला ना घरी मला यायला, अहो उशीर झाला ना घरी कधी मला यायला, तर काळजी तिला वाटत असते. घरचे मात्र सगळे झोपी गेले ना तर माझी माऊली मात्र वाट पाहत असते, माझी माऊली मात्र वाट पाहत असते. प्रत्येक लेकराला अनुभव आलेला असेल हो. इथे वयस्कर बाबा बसलेत, आलात का नाही? कितीही रात्र होऊ द्या पण आई मात्र किती मोठा मुलगा असू द्या हो, किती मोठा मुलगा असू द्या, पण आई मात्र वाट बघत असते, माझं बाळ बाहेर गेलंय, कधी येतंय. घरात त्या बाळानं 2 वाजता यावं आणि दरवाजाची कडी ठोकावी आणि त्या मातेनं दार उघडावं. बाळा जेवलात का रे, बाळा कुठं होता, बाळा जेवला का? आणि त्या बाळाला जेवण वाढून द्यावं. ती आई असते, ती माऊली असते मायबापांनो, ती माऊली असते. आणि माझा बाप सांगा ना, अहो माझा बाप राब राब कष्ट करतोय, का जाणत नाही हो त्यांना आपण, का जाणत नाही? अहो आपल्याला काही जरी मोठी पदवी भेटली, मी वकील झालोय, मी पोलीस झालोय, मी इंजिनिअरिंग झालोय, म्हणून काय झालं हो? पण त्याच बापाच्या कष्टावर झालोय हो, हे विसरू नका, त्याच बापाच्या कष्टावर झालोय. अहो मोठे मोठे होतात, इंजिनियर होतात, पोलीस होतात, वकील होतात आणि बाहेरच्या देशात निघून जातात, पण ते आई वडिलांना का सोबत घेऊन जात नाही, का सोबत घेऊन जात नाही हो? अहो बाहेर एवढी वृद्धाश्रम बांधली जात आहे, जर तुम्ही आपल्या आई वडिलांना सांभाळलं ना तर बाहेर ती वृद्धाश्रमाची भिंत उभी राहणार नाही माई बापांनो, ती बाहेर उभी राहिली जाणार नाही. अहो त्यामुळं आपल्या आईनं मुलाला कसे संस्कार दिले पाहिजे माई बापांनो ते सांगते बघा. गावामध्ये तमाशाचा तंबू आला होता, गावामध्ये तमाशाचा तंबू आला होता आणि शिवाजी महाराज तंबू बघण्यासाठी गेले मायबापांनो. जिजामातेला कळालं गावामध्ये तमाशाचा तंबू आलेला आहे. आणि तो तंबू आल्याच्या नंतर जिजामाता धावत धावत गेली आणि शिवरायांचा हात धरला आणि फरफडत वडत आणलं मायबापांनो. आणि फरफडत वडत आणल्याच्या नंतर म्हणाली, बाळा तुला बाया नाचवणारा नाही, बाळा तुला बाया नाचवणारा नाही, तुला बाया वाचवणारा शिवबा बनायचंय माय. एका वाक्यात शिवराय घडले मायबापांनो, एका वाक्यात शिवराय घडले. अहो गर्भाशयात असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या पोटाला, गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या पोटाला, ज्ञानेश्वर माऊली तुकोबाराय येतील तुमच्या पोटाला, ज्ञानेश्वर माऊली तुकोबाराय येतील तुमच्या पोटाला मायबापांनो. त्यामुळं गर्भात जर लेकरू असलं ना मायबापांनो, तर एकच संस्कार द्या, ज्ञानेश्वरी हातात घ्या, गाथा हातात घ्या, गीता हातात घ्या, हरिपाठ हातात घ्या.
पण त्या लेकराला एक फक्त वारकरी संप्रदायाचं जीवन शिकवा मायबापांनो, त्याला साधक बनवा, त्याला माळ घाला, कधीच वाया जाणार नाही मायबापांनो. पण तुम्ही जर मोठे मोठे बनवताय आणि तेच आपल्या घराला आपल्या आईवडिलांना जर लात मारताय तर त्याचा काय अर्थ होईल हो मायबापांनो, काय अर्थ होईल सांगा ना. हां, अहो ज्या काळजाच्या कपाळावरती मंडोळ्या बांधलेल्या दिसतायत ना बापाला, त्यावेळेस बापाला वेदना होतात, सांगा ना.